नमस्कार मित्रांनो, मी आहे कदम इंजिनियर आणि आजच्या या व्हिडिओमध्ये बांधकाम करत असताना किंबहुना मोठमोठाले कन्स्ट्रक्शन करत असताना कशाप्रकारे आपलं मॅनेजमेंट असलं पाहिजे याच्यावरती आजचा हा खास व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही या जर चॅनलला नवीन असाल आणि हा जर व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकच्या माध्यमातून पाहत असाल तर मित्रांनो, नक्कीच या चॅनलला फॉलो करा आणि तुम्ही जर हा जर व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ कन्स्ट्रक्शनच्या संदर्भातला हा तुमच्यापर्यंत पोहोच होईल. आजचा हा जो व्हिडिओ आहे हा आपण डॉक्टर इंगळे सरांच्या साईटवरती शूट केलेला आहे. या ठिकाणी फॉल सिलिंगचं काम चालू आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, फॉल सिलिंग ऑलमोस्ट क्लोज झालेली आहे. परंतु ही फॉल सिलिंग सहजासहजी आपण क्लोज केली का, तर याचं उत्तर नाही, कारण की फॉल सिलिंगच्या आतमध्ये खूप काही गोष्टी आहेत ज्या की आपल्याला बाहेरून दिसत नाही. परंतु हॉस्पिटलचं काम असल्याकारणाने फायरचे पाईप गेलेले आहेत, ए सीचे पाईप गेलेले आहेत, त्यानंतर इलेक्ट्रिकल वर्क झालेलं आहे, ट्रे झालेले आहेत, त्याच्या वायरी गेलेल्या आहेत, पाईप गेलेले आहेत. या प्रत्येक गोष्टीचं आपण या ठिकाणी चेकिंग करतो. चेकिंग झाल्यानंतर प्रत्येक एजन्सी, समजा इलेक्ट्रिकल आहे तर इलेक्ट्रिकलचं काम शंभर टक्के पूर्ण झालं आहे असं आपण त्यांच्याकडून लिहून घेतो. ते लिहून घेत असताना त्यामध्ये जर तुमच्या कामामुळे पुढे जर रिपेअर करण्याची वेळ आली तर तेच तुम्हाला स्वखर्चाने करून द्यावं लागेल, अशा प्रत्येक गोष्टी आपण त्यांच्याकडून बारीक सारीक लिहून घेतो, जेणेकरून कन्स्ट्रक्शनमध्ये चुका होण्याचं जे प्रमाण आहे ते खूप कमी होतं आणि डोळ्यात तेल घालून कामही व्यवस्थित लोकं करतात. तर असा हा एकंदरीत पूर्ण मॅनेजमेंटचा एक प्रकार आहे जो की खूप चांगला आहे. तुम्हीसुद्धा छोट्या स्केलवरती कन्स्ट्रक्शन करत असाल तर अशा प्रकारचं तुम्ही या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, ही जी साईट आहे आपल्या ahemdnagar शहराचं भूषण असणार आहे. त्याचं कारण असं आहे, डॉक्टर इंगळे सरांची ही गायनेकॉलॉजिस्ट या विषयातील सगळ्यात मोठं हॉस्पिटल या ठिकाणी तयार होत आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी हॉस्पिटलचं कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि खूप मोठं कन्स्ट्रक्शन आहे. तर या कन्स्ट्रक्शनचं सुपरविजनचं भाग्य आपल्याकडे आलेलं आहे आणि यामध्ये जसे जसे आम्हाला मॅनेजमेंट करावं लागतं ह्या प्रत्येक गोष्टी आम्ही तुमच्याशी शेअर करणार आहोत. पण पुन्हा एकदा सांगेन, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर चॅनलला फॉलो करा, यूट्यूबवरती पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण.